साई भक्तांनो, साईबाबांच्या दर्शनासाठी जर तुम्ही Shirdi ला जात असाल तर Shirdi मध्ये साईंच्या दर्शनाबरोबर श्री Kedarnath चं देखील आता दर्शन तुम्हाला घेता येणार आहे. Shirdi तल्या समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त Kedarnath मंदिराचा हुबेहूब देखावा शहरातल्या साईश चौकात साकारण्यात आलाय. हा देखावा शिर्डीकरांचं, भाविकांचं लक्ष वेधून घेतोय आणि इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
ठिकठिकाणी गणेश उत्सवानिमित्त विविध देखावे आणि विविध जे मंडळ आहे त्यांच्याकडनं गणेश उत्सवानिमित्त विविध देखावे आजचं सादरीकरण जे आहे ते केलं जात आहे. आपण आता आहोत Shirdi मध्ये आणि Shirdi मध्ये साईबाबांच्या मंदिरालगतच समर्थ प्रतिष्ठान या मंडळाने Kedarnath चा देखावा जो आहे तो या ठिकाणी साकारला आहे. जवळपास 15 ते 20 दिवस हा देखावा साकारण्यासाठी जे तरुण मित्रमंडळ आहे त्यांची लगबग सुरू होती. हा देखावा शिर्डीकरांसह साई भक्तांचं जे आहे ते आकर्षण ठरत आहे. मग आपल्यासोबत आता काही मंडळाचे जे पदाधिकारी आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका हा देखावा नेमका कशा पद्धतीने साकारण्यात आला आहे आणि काय संदेश तुम्हाला द्यायचा आहे.
Kedarnath हा देखावा सादर करण्याची आमची संकल्पना ही होती. आम्ही हुबेहूब Kedarnath ची कलाकृती सादर केली आहे, जेणेकरून लोक तिकडं दर्शनाला नाही जाऊ शकत, ते इथं येऊन त्यांची Kedarnath ना गेल्यासारखे त्यांना ते अस्वस्थ होतील.
Kedarnath सारखा दिसणारा हुबेहूब देखावा जो आहे तो समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने साकारण्यात आला आणि साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी हा देखावा बघण्यासाठी गर्दी करत आहेत. कुणाल जमदाडे, Zee 24 तास, Shirdi, अहमदनगर.
Zee 24 taas.